सो प्रीमियम गाडी घ्यायची आहे, बट कमी प्राइसिंगमध्ये एक चांगली गाडी पाहिजे तर ऑडी ए फोर आणलेली आहे सरांनी.
रेडी टू यूज गाडी फक्त साडेचार लाख रुपयाला ही देऊ.
साडेचार लाख पेट्रोल इंजिनमध्ये असणार.
पेट्रोल इंजिन,
चार लाख नव्याण्णव हजारमध्ये डिझायर भेटते तुम्हाला. चार लाखामध्ये डिझेल ऑटोमॅटिक,
डिझेल ऑटो, पंच्याहत्तर हजाराचा डिस्काउंट देऊ.
पंच्याहत्तर हजाराचा डिस्काउंट.
आणि ही सी एन जी टिगॉर आहे, दोन हजार सतराची गाडी आहे.
गावात पब्लिक एकदम मार्केट तोड किमतीमध्ये डिझेल होंडा सिटी भेटतीये तीन लाख पंच्याहत्तर हजारामध्ये.
तीन नव्वद बोललोय, पंच्याहत्तरचा आकडा देऊन टाकली सर.
क्या बात आहे. त्यानंतर मित्रांनो मोस्ट डिमांडिंग पोलो जी टी,
साडेचार लाख रुपयाला ही गाडी देणार, साडेचार लाख डिझेल गाडी.
क्या बात, साडेचार लाखामध्ये डिझेल,
Comfort line second top model आहे, ही आपण ऑफर करणार आहे फक्त तीन लाख नव्याण्णव हजार रुपये, साडेआठ लाखाला ई व्ही गाडी.
साडेआठ लाखामध्ये, साडेआठ लाख नेक्सॉन ईव्ही. नेक्सॉन आहे मित्रांनो, ही सुद्धा डिझेल ऑटोमॅटिक सहा लाखामध्ये तुम्हाला ही गाडी भेटतीये. पंच्याहत्तर हजार रुपये डिस्काउंट सरांनी इयर एंड निमित्त जे होतो इथे लावलेलं आहे पुणे कार्समध्ये. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज पुणे कार्समध्ये जर पाहिलं ना, रेड कार्पेट आहे, त्यामुळे गाड्या तर एकदम रेडी आहे. योगेश सरांनी रेड कार्पेट तुमच्यासाठी इथे अवेलेबल केलेले आहे, फक्त तुम्हाला यायचं आहे आणि बेस्ट कंडिशनच्या कार कमी किमतीमध्ये.
नक्कीच सर, कमी किमतीत म्हणजे इयर एंडचा धमाका सेल लावायचा आहे आपल्याला, त्यासाठी कस्टमरसाठी रेड कार्पेट टाकलं आहे आणि एकदम चीप रेटमध्ये गाड्या सोडणार आहे. कुठेच नाही असं तुम्हाला यावेळेस रेट देणार आहे. तर नक्की आवर्जून पूर्ण व्हिडिओ बघा.
ओके,
सगळ्यांच्या आवडतीच्या गाड्या आहेत इथे आणि अगदी प्रीमियम गाड्या आणि स्विफ्ट एर्टिगा भरपूर आहेत. तर नक्की पूर्ण व्हिडिओ बघा, बेस्ट प्राईसमध्ये आपण गाड्या देऊया.
येस, त्यामुळे नवीन स्टॉक इन झालेला आहे, त्यामुळे तुमचं बजेट जे पण असेल त्या बजेटमध्ये इथे गाड्या नक्कीच उपलब्ध आहे. त्यामुळे चला आपण आता पटकन व्हिडिओला सुरुवात करूया. योगेश सर, पुढची सिडान होंडा अमेज,
होंडा अमेज जबरदस्त गाडी आहे सर. कलर बघू शकता, कंडिशन, टायर न्यू आहेत, टचस्क्रीन अँड्रॉइड सिस्टीम आहे. दोन हजार एकोणीसची सिंगल ओनर पेट्रोल गाडी देणार आहे फक्त सव्वा पाच लाख रुपयाला, Best price.
क्या बात, सव्वा पाच लाखामध्ये. So Honda Amaze गाडीचं मॉडेल जर पाहिलं, हे एस मॉडेल असणार आहे. okay, Tigor
Yes sir. Tigor डिझेलमध्ये बघू शकता तुम्ही, दोन हजार अठराची डिझेल सिंगल ओनर गाडी आहे. गाडी कडक आहे, दोन नव्वद हजार चाललेली आहे आणि ही आपण देऊ शकतो चार लाख पंच्याहत्तर हजारामध्ये.
चार लाख पंच्याहत्तर हजार डिझेल इंजिनमध्ये, कंडिशन तुम्ही पाहू शकता. पुढची अगेन टिगॉर
टिगॉर ही आहे दोन हजार सतराचीच एक्झेड मॉडेल आहे, अलॉय व्हील, एअरबॅग सर्व काही मिळणार आहे. आणि ही सी एन जी टिगॉर आहे, दोन हजार सतराची गाडी आहे, ही देतोय आपण फक्त चार लाख रुपयाला.
चार लाखामध्ये. ओके, then पुढची डिझायर
डिझायर बघू शकता, कडक कंडिशनमध्ये दोन दोन आहेत, दोन हजार पंधराच्या गाड्या आहेत.
पंधराची single owner, eighty thousand kilometre driven आणि ही आपण ऑफर करणार आहे फक्त चार लाख पंचावन्न हजार रुपये.
चार लाख पंचावन्न हजारामध्ये दोन हजार पंधराची single owner.
पंधराची single owner Dzire petrol,
Then पुढची दोन हजार सोळाची एंडची जी, ओके,
पंधरा एंडचीच आहे, सोळाची म्हणू शकता आणि सिंगल ओनर गाडी आहे. Around eighty seven thousand kilometre driven आहे. कंडिशन एकदम सुपर्ब आहे, आतून बाहेरून tyre condition, ready to use गाडी, फक्त साडेचार लाख रुपयाला ही देखील Petrol engine.
साडेचार लाख, पेट्रोल इंजिनमध्ये असणार. Okay. पुढची स्विफ्ट
स्विफ्ट दोन हजार पंधराची सिंगल ओनर गाडी आणि pure petrol V X I model आहे आणि ही गाडी आपण ऑफर करणार आहे फक्त चार लाख रुपये.
चार लाखामध्ये. ओके, दोन हजार पंधराची गाडी आहे बरं का मित्रांनो, पेट्रोल इंजिनमध्ये. पुढची स्विफ्ट
स्विफ्ट दोन हजार सतराचं मॉडेल आहे, गाडी कंडिशन कडक आहे, अलॉय व्हील वगैरे सर्व काही मिळणार आहे आणि विथ सी एन जी ही गाडी असणार आहे आणि ही आपण ऑफर करतोय फक्त चार लाख पंच्याऐंशी हजार रुपये.
चार लाख पंच्याऐंशी हजार, दोन हजार सतराची गाडी आहे, M H चौदा पासिंगमध्ये.
सतराची गाडी with C N G, single owner.
पुढची
सर मर्सिडीज बेन्झ आणली आहे, ती पण सी क्लास डिझेल गाडी, दोन हजार तेराची, टॉप एंड मॉडेल आहे, डबल सनरूफ मूनरूफ सर्व काही मिळणार आहे आणि ही गाडी आपण ऑफर करणार आहे फक्त सहा लाख पंच्याहत्तर हजार रुपये.
ओके सहा लाख पंच्याहत्तर हजारामध्ये डिझेल गाडी आहे मर्सिडीज बेंझ, जी की पाहू शकता तुम्ही. पुढची
अजून एक सी क्लास सिंगल ओनर गाडी, दोन हजार अकराची गाडी, कडक कंडिशनमध्ये डिझेल गाडी आहे आणि ही गाडी आपण ऑफर करणार आहे सर कितीला द्यायची सांगा, एकदम बॉटम रेट देऊन टाकतो, साडेचार लाख रुपयाला ही गाडी देणार, साडेचार लाखाला डिझेल गाडी घेऊन जा.
ओके, क्या बात, साडेचार लाखामध्ये डिझेल, क्या बात आहे. आणि एम एच काय गाडीचा?
एम एच बारा नंबर पण प्रीमियम आहे, काहीतरी टू डिजिट नंबर आहे, डबल नाईन नंबर आहे.
Okay, double nine. Okay, X one
X one आहे दोन हजार तेराची सिंगल ओनर डिझेल ऑटो आणि हे हार्ड स्टेअरिंगवालं मॉडेल येतं, चांगली गाडी आहे, ही आपण ऑफर करणार आहे फक्त सहा लाख रुपये.
सहा लाखामध्ये. Okay, X one B M W condition तुम्ही पाहू शकता. पुढची नेक्सॉन,
नेक्सॉन डिझेल ऑटोमॅटिकमध्ये कडक कंडिशनमध्ये आहे, सत्तेचाळीस सत्तेचाळीस नंबर पण चांगला आहे, सिंगल ओनर गाडी, डिझेल ऑटोमॅटिक देणार आहे फक्त सहा लाखाला,
क्या बात आहे, सहा लाखामध्ये डिझेल ऑटोमॅटिक नेक्सॉन आहे मित्रांनो, ती सुद्धा डिझेल ऑटोमॅटिक सहा लाखामध्ये तुम्हाला ही गाडी भेटतीये.
डिझेल ऑटो गाडी,
सो एक्स एम मॉडेल असणार आहे त्या गाडीचं, बरोबर सर?
एक्स एम मॉडेल बरोबर.
ओके, पुढची ईव्ही
नेक्सॉन ई व्ही सर दोन हजार बावीसची गाडी आहे, सिंगल ओनर, साठ हजार चाललेली. या गाडीला तुम्हाला सहा वर्षाची बॅटरी वॉरंटी कंपनीची अजून आहे, सो बिंदास घेऊ शकता, चांगली गाडी आहे. अडीचशे ते तीनशे किलोमीटरची या गाडीला रेंज मिळणार आहे आणि ऑन रोड अठरा लाखाची गाडी आपण देणार आहे फक्त साडेआठ लाखाला, साडेआठ लाखाला ई व्ही गाडी.
साडेआठ लाखामध्ये, साडेआठ लाख नेक्सॉन ई व्ही, कंडिशन तुम्ही पाहू शकता, तुमच्या पुढे आहे. पुढची होंडा सिटी
होंडा सिटी एकदम चांगल्या कंडिशनमध्ये, सिंगल ओनर पेट्रोल गाडी, एस व्ही मॉडेल आहे, S V M T manual ट्रान्समिशनमध्ये आणि ही गाडी ड्रिव्हन आहे around ninety thousand with showroom record आणि ही आपण ऑफर करणार आहे फक्त चार लाख पंच्याहत्तर हजार रुपये.
बरं, चार लाख पंच्याहत्तर हजार, दोन हजार पंधराची होंडा सिटी, मॅन्युअल पेट्रोलमध्ये. डिझायर
स्विफ्ट डिझायर बघू शकता, न्यू लुकमधला top end Z X I model with push button start, fully loaded, second owner गाडी आहे, around ninety thousand kilometre driven आहे आणि ही आपण ऑफर करणार आहे फक्त चार लाख नव्याण्णव हजार रुपये.
चला, चार लाख नव्याण्णव हजारमध्ये डिझायर भेटते तुम्हाला. कंडिशन पाहू शकता. वॅगनार
वॅगनार ऑटोमॅटिकमध्ये आहे सर, अठराची गाडी आहे, फार जुनी नाही आहे, अठराची सिंगल ओनर ऑटोमॅटिक गाडी आणि ही आपण ऑफर करणार आहे तीन लाख पंच्याहत्तर हजार रुपयाला.
तीन लाख पंच्याहत्तर हजार, दोन हजार अठरा, सिंगल ओनर ही गाडी असणार आहे.
सिंगल ओनर गाडी आहे, साडेचार किंमत लावली आहे, इयर एंडला तीन पंच्याहत्तरला आपण ऑफर करतोय,
तीन पंच्याहत्तर जागेवरती सरने डिस्काउंट दिले आहे जवळपास पन्नास हजार रुपयाचा,
पंच्याहत्तर हजाराचा डिस्काउंट देतो.
पंच्याहत्तर हजाराचा डिस्काउंट. सो ही डील तुम्ही नक्कीच ग्रॅब करू शकता. वॅगनार सिटीमध्ये जाण्यासाठी परफेक्ट आहे. पंधरा ते सोळाचा ॲव्हरेज तुम्हाला सिटीमध्ये भेटून जाईल. हायवेवरती अठरा वीसचं मायलेज भेटू शकतं. पुढची
न्यू लुकमधली वॅगनार बघू शकता सर, कंपनी सी एन जीमध्ये एकोणीस एंडिंगची म्हणजे ऑलमोस्ट वीसची गाडी आहे, सिंगल ओनर, सत्तर पंच्याहत्तर हजार ड्रिव्हन आहे आणि एकदम
लोक मार्केटमध्ये या गाडीची किंमत ऑलमोस्ट पाच लाखाच्या आसपास देतात,
पाच साडेपाच सांगतात सर, आपण देणार आहे फक्त चार लाख पंच्याहत्तर हजाराला.
चार लाख पंच्याहत्तर, त्याच्यामध्ये थोडासा मान सन्मान.
नक्कीच करू सर, गाड्या बघा, आवडल्या तुम्ही फायनलला या, डील बसवून देऊ.
चला, Okay. Citroen
Citroen C three model आहे सर, दोन हजार तेवीसचं, एक वर्ष जुनं, फक्त वीस हजार चाललेली सिंगल ओनर गाडी आणि ही आपण ऑफर करतोय फक्त ती पाच लाख पंच्याऐंशी हजार.
ओके, पाच लाख पंच्याऐंशी हजारामध्ये. Then पुढची सेलेरिओ,
सेलेरिओ दोन हजार सतराची गाडी आहे, single owner, automatic, Z X I top end model आहे, ऑटो ट्रान्समिशनमध्ये आणि ही गाडी आपण अगेन साडेचारला लावलेली देतोय फक्त तीन लाख पंच्याहत्तर हजार.
चला तीन लाख पंच्याहत्तर हजार, साडेचार लाख किंमत आहे, पंच्याहत्तर हजार रुपये डिस्काउंट सरांनी इयर एंड निमित्त जे होतो इथे लावलेलं आहे पुणे कार्समध्ये. सो अजून देखील भरपूर डील मला तुम्हाला दाखवायचे आहेत. पुढची Honda City,
sir Honda City डिझेलमध्ये आहे, चौदाची सिंगल ओनर गाडी, गाडी कंडिशन चांगली आहे, फक्त टायर बदलायला लागतील गाडीला, एकदम रेटमध्ये देणार आहे तीन लाख नव्वद हजार रुपयाला डिझेल गाडी, होंडा सिटी.
ओके, डिझेल गाडी, क्या बात आहे पब्लिक, एकदम मार्केट तोड किमतीमध्ये डिझेल होंडा सिटी भेटतीये तीन लाख पंच्याहत्तर हजारामध्ये.
तीन नव्वद बोललोय, पंच्याहत्तरचा आकडा देऊन टाकली सर.
क्या बात आहे. चला जागेवरती परत सरांनी डिस्काउंट दिला पंधरा हजार रुपयाचा. सो ही गाडी तुमची तीन लाख पंच्याहत्तर हजारामध्ये डिझेल गाडी घेऊन जायची एकदम इयर एंड सेलमध्ये. Then त्यानंतर मित्रांनो most demanding Polo G T गाडी जर पाहिली ना एकदम मस्त कलरमध्ये,
Yes sir, G T model, G T model आहे, दोन हजार सोळाची पेट्रोल ऑटोमॅटिक, जबरदस्त कंडिशनमधली गाडी आहे आणि विथ सर्व्हिस रेकॉर्ड ही गाडी मिळणार आहे फक्त चार लाख पंच्याहत्तर हजार रुपयाला, G T model,
क्या बात आहे, चार लाख पंच्याहत्तर हजारामध्ये Polo G T, automatic gearbox, T S I engine, जबरदस्त परफॉर्मन्स आणि गाडी सुद्धा हायलाईन वेरियंटमध्ये.
Highline model, top end.
चला Then पुढची आलेली आहे आपल्याकडे होंडा सिटी. गाडी तर पहा, एकदम मॉडिफाईड केलेली आहे.
मॉडिफाईड गाडी आहे सर, तुम्ही ग- बघू शकता front look, back look with sunroof. Diesel गाडी आहे, दोन हजार चौदाची गाडी आहे आणि वेल मेंटेन गाडी, कडक कंडिशनमध्ये देणार आहे फक्त साडेपाच लाख रुपयाला.
बर साडेपाच लाखामध्ये ही होंडा सिटी होऊन जाईल.
फुल्ली मॉडिफाईड गाडी.
सनरूफ तुम्हाला भेटणार आहे. सो अजून देखील भरपूर गाड्या आहेत. सो ह्या गाड्यांचा देखील आपण आता जे आहे ते अं, पाहूया गाड्या कुठल्या कुठल्या गाड्या आहेत. सो स्विफ्ट सर, काय डीलमध्ये देत आहे पुढची Swift sir?
Swift Z X I model आहे सर. या लुकमध्ये बटन स्टार्टवाल्या गाड्या मिळत नाहीत.
बरोबर.
पन्नास हजार चाललेली गाडी आहे फक्त, झेड एक्स I, दोन हजार पंधराची गाडी आणि ही गाडी ऑफर करणार आहे फक्त साडेचार लाख रुपये.
साडेचार लाखामध्ये ही गाडी एक होऊन जाईल. Then पुढची स्विफ्ट.
ही देखील चौदा पंधराचीच गाडी आहे. गाडी पंच्याहत्तर हजार चाललेली, pure petrol, V X I model आणि ही आपण ऑफर करणार आहे तीन लाख पंच्याऐंशी हजार.
चला, तीन लाख पंच्याऐंशी हजारामध्ये petrol V X I model. Jeep Compass.
Jeep Compass डिझेलमध्ये आणले आपल्या मित्रांसाठी, कडक गाडी आहे, single owner, Pune passing, M H बारामधली गाडी आणि ही आपण देणार आहे फक्त साडे नऊ लाख रुपये.
साडेनऊ लाखामध्ये डिझेल मॅन्युअलमध्ये असणार.
मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये डिझेल गाडी.
ओके, पुढची I twenty.
Elite I twenty, दोन हजार एकोणीसची गाडी विथ सी एन जी आणि सिंगल ओनर गाडी आहे, सत्तर हजार चाललेली, देणार आहे फक्त पाच लाख पंच्याहत्तर हजार रुपये.
पाच लाख पंच्याहत्तर, स्पोर्ट्स मॉडेल ही असणार आहे.
Yes sir.
पुढची आहे grand I ten.
Grand I ten with C N G, Asta model, button स्टार्टवाला model आहे, सेकंड ओनर गाडी आहे. गाडी चालली आहे अराउंड नाईन्टी थाउजंड किलोमीटर आणि सर्टिफाईड सी एन जी गाडीला आहे. ही आपण ऑफर करणार आहे तीन लाख पंच्याहत्तर हजार रुपये.
तीन लाख पंच्याहत्तर हजारामध्ये ही गाडी होऊन जाईल. पुढची ॲक्सेंट.
एक्सेंट पेट्रोलमध्ये गाडी आहे, सिंगल ओनर, दोन हजार सोळाची गाडी, कडक कंडिशनमध्ये, eighty thousand kilometre driven on record. ही गाडी देणार आहे फक्त तीन लाख नव्याण्णव हजारामध्ये.
चल, तीन लाख नव्याण्णव हजारामध्ये ही गाडी होऊन जाईल. Then पुढची क्विड.
क्विड गाडी आहे मित्रांनो, दोन हजार सतराची सिंगल ओनर पेट्रोल गाडी. अं, गाडीला मॅगव्हील वगैरे देखील आहेत. गाडी कंडिशन चांगली आहे, आर एक्स टी मॉडेल आहे. आपण ही ऑफर करतोय फक्त दोन लाख पंच्याहत्तर हजार रुपयाला.
चला, दोन लाख पंच्याहत्तर हजारामध्ये. पुढची I twenty.
I Twenty दोन हजार बाराची स्पोर्ट्स मॉडेल डिझेलमध्ये आहे. एम एच बारा पासिंग आहे, नंबर प्लेट नाही लावलेली. एम एच बारा पासिंगमधली स- बाराची सिंगल ओनर डिझेल गाडी, ही आपण ऑफर करणार आहे फक्त तीन लाख रुपयाला.
तीन लाखामध्ये. ओके, सँट्रो.
सँट्रो सर, दोन हजार तेराची गाडी आहे, सिक्स्टी थाउजंड ड्रिव्हन आहे आणि सी एन जी गाडी आहे.
बर
सो ज्यांना सी एन जीमध्ये लो बजेटमध्ये गाडी हवी आहे त्यांच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. एक लाख नव्वद हजाराला तेराची C N G Santro, single hand use.
Okay, पुढची सियाज.
सियाज डिझेलमध्ये आहे सर, दोन हजार स सोळाची गाडी आहे, V D I hybrid S H V S model आहे. गाडी नाईंटी थाउजंड किलोमीटर ड्रिवन आहे आणि ही आपण ऑफर करणार आहे फक्त सव्वा पाच लाख रुपये.
सव्वा पाच लाखामध्ये डिझेल सियाज एम एच बारा पासिंगमध्ये. अं, पुढची वेंटो.
वेंटो ऑटोमॅटिकमध्ये हायलाईन कडक कंडिशनमध्ये सिंगल ओनर सोळा सतराची गाडी आहे आणि ही गाडी आपण ऑफर करणार आहे फक्त चार लाख नव्याण्णव हजार रुपये.
चार लाख नव्याण्णव हजारमध्ये diesel automatic.
Petrol automatic.
Petrol automatic. Okay, पुढची होंडा सिटी.
सिटी तुम्ही बघू शकता सर, ही गाडी आहे दोन हजार सोळाची सी एन जी गाडी आहे.
ओके.
गाडी sixty seventy eight thousand kilometre driven आहे आणि मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये व्ही मॉडेल. ही आपण ऑफर करणार आहे फक्त पाच लाख पस्तीस हजार रुपये.
ओके, पाच लाख पस्तीस हजार. अं, पुढची पोलो.
वोक्सवॅगन ॲमिओ गाडी आहे सर.
ॲमिओ आहे, ओके.
ॲमिओ दोन हजार सोळा डिसेंबर म्हणजे सतराची गाडी आणि सिंगल ओनर पेट्रोल गाडी आहे आणि comfort line second top model आहे.
ओके.
ही आपण ऑफर करणार आहे फक्त तीन लाख नव्याण्णव हजार रुपये.
तीन लाख नव्याण्णव हजारामध्ये. पुढची क्रॉस पोलो.
क्रॉस पोलो डिझेलमध्ये रेड कलरमध्ये कडक कंडिशनमध्ये ॲव्हरेजसाठी पण बेस्ट गाडी असणार आहे आणि सिंगल ओनर पंधराची गाडी देणार आहे फक्त तीन लाख नव्याण्णव हजार रुपये.
तीन लाख नव्याण्णव हजार. पुढची रेड कलर मध्ये polo M H forty three.
M H forty थ्रीमध्ये अठराची गाडी आहे सर, लेटेस्ट मॉडेल आहे, गाडी सिंगल ओनर आहे आणि पेट्रोल गाडी, टॉप एंड मॉडेल आणि ही गाडी आपण ऑफर करणार आहे फक्त चार लाख पंच्याऐंशी हजार.
चार लाख पंच्याऐंशी हजार. सो प्रीमियम गाडी घ्यायची आहे बट कमी प्राइसिंगमध्ये एक चांगली गाडी पाहिजे तर ऑडी ए फोर आणलेली आहे सरांनी. सनरूफ नसणार आहे बट बेस्ट डीलमध्ये.
नक्कीच सर, कॉर्पोरेट एडिशनमधलं मॉडेल आहे.
बर.
ऑडी नंबर बघू शकता, पुणे पासिंगमध्ये एम एच बारामध्ये दोन हजार बाराची गाडी आहे, जेन्युअन गाडी आहे आणि डिझेल गाडी आहे आणि ही आपण ऑफर करणार आहे फक्त पाच लाख नव्याण्णव हजार रुपये.
पाच लाख नव्याण्णव हजार, डिझेल ॲटोमॅटिकमध्ये असणार.
डिझेल ऑटोमध्ये.
ओके, सो गाडी कंडिशन तुम्ही ओव्हरऑल पाहू शकता. Then एक स्विफ्ट देखील इन झालेली आहे जस्ट एम एच चौदा पासिंगमध्ये. सो काय बेस्ट डील आहे सर?
येस सर, बघू शकता गाडी दोन हजार एकवीसची गाडी आहे, गाडी सिंगल ओनर आहे, फिफ्टी थाउजंड किलोमीटर ड्रिवन आहे.
ओके.
सो मोस्ट डिमांडिंग या लुकमध्ये स्विफ्ट भरपूर शोधत असतात लोक. जबरदस्त कंडिशनमधली गाडी देणार आहे फक्त पाच लाख पंच्याहत्तर हजार रुपये.
पाच लाख पंच्याहत्तर हजार. पुढची टियागो.
टियागो सर बघू शकता, टॉप एंड मॉडेल आहे, एक्झेड ए मॉडेल, ऑटो ट्रान्समिशनमध्ये सिंगल ओनर गाडी, एकोणपन्नास हजार चाललेली गाडी आहे, कडक कंडिशनमध्ये, all new tyre, well maintain गाडी, फक्त देणार आहे तीन लाख नव्वद हजार रुपये.
तीन लाख नव्वद हजार.
जबरदस्त.
ती पुढची टियागो, ती एक बेस्ट प्राइस मध्ये देऊन टाका बरं.
येस सर, डिझेल गाडी आहे दोन हजार डिझेल गाडी आहे आणि दोन हजार सोळा सतराचंच मॉडेल आहे, एक्स एम मॉडेल आहे, सिंगल ओनर डिझेल गाडी देणार फक्त तीन लाख पंच्याऐंशी हजार रुपये.
अच्छा, ही डिझेल मध्ये? ओके. चला, तीन लाख पंच्याऐंशी हजार. पुढची बलेनो.
बलेनो डिझेलमध्ये आहे सर. गाडी थर्ड ओनर आहे, पण वेल मेंटेन डिझेल गाडी, डेल्टा मॉडेल आणि ही आपण ऑफर करतोय फक्त पाच लाख रुपयाला.
पाच लाखामध्ये दोन हजार सतराची गाडी डिझेल इंजिनमध्ये.
सतराची गाडी.
पुढची अर्टिगा.
अर्टिगा ही देखील डिझेलमध्ये बघू शकता, सिंगल ओनर डिझेल व्हाईट कलरची गाडी, पंधरा एंडिंगची गाडी आहे, झिरो फोर ठाणे पासिंग आहे, वेल मेंटेन गाडी आहे आणि with on service record eighty seven thousand kilometre driven आहे आणि ही आपण ऑफर करणार आहे फक्त साडेसहा लाख रुपये.
साडेसहा लाख, व्ही डी I model असणार आहे. अं, पुढची Ertiga.
Ertiga Z X I model आहे, टॉप एंड मॉडेल आहे आणि झेड एक्स आयला कंपनीचा सी एन जी येत नाही, पण after market C N G बसवलेला आहे आणि सिंगल ओनर गाडी देणार आहे फक्त सात लाख रुपयाला.
सात लाखामध्ये. पुढची अर्टिगा.
सर, ही अर्टिगा देखील सतराची आहे, C N G company fitted, V X I model आहे आणि दोन हजार सतराची सेकंड ओनर गाडी आहे.
ओके
ही आपण ऑफर करणार आहे फक्त सहा लाख पंचवीस हजार रुपये.
पुढची अर्टिगा.
एम एच अकरामध्ये अर्टिगा आणली आहे सर, सातारा पासिंग लोकांसाठी. सातारा पासिंग, एम एच अकरा पासिंग गाडी आहे. गाडी सेकंड ओनर आहे, company fitted C N G आहे आणि ही गाडी आपण ऑफर करणार आहे फक्त चार लाख पंच्याण्णव हजार रुपये.
चार लाख पंच्याण्णव हजारामध्ये.
चौदाची गाडी.
चौदाची गाडी. पुढची रॅपिड.
स्कोडा रॅपिड दोन हजार पंधराची डिझेल गाडी आहे, सिंगल ओनर डिझेल गाडी आणि टॉप एंड मॉडेल आहे. तुम्ही बघू शकता, ब्लॅक अलॉय व्हील वगैरे सगळं काही मिळणार आहे आणि ही गाडी आपण ऑफर करणार आहे फक्त तीन लाख नव्याण्णव हजार रुपये. हुंदाई इऑन सर, दोन हजार तेराची सी एन जी गाडी आहे आणि गाडी कंडिशनमध्ये आहे.
ओके
तुम्ही कलर आणि सीट वगैरे बघू शकता. बेसिक मॉडेल सी एन जीमध्ये तेराची गाडी पुणे पासिंगमध्ये देणार आहे फक्त एक लाख पंच्याऐंशी हजार.
एक लाख पंच्याऐंशी हजार. पुढची मराजो.
मराझो गाडी दोन हजार अठराची गाडी आहे, सिंगल ओनर, एम एच बारा पासिंगमध्ये, कडक कंडिशनमध्ये आणि ही गाडी आपण ऑफर करणार आहे फक्त सहा लाख नव्वद हजार रुपये.
सहा लाख नव्वद हजार. पुढची duster.
Duster R X Z top end model आहे डिझेलमध्ये आणि वन टेन पी एसचं इंजिन आहे, सिंगल ओनर गाडी आहे, दोन हजार तेराची गाडी. ही आपण ऑफर करणार आहे फक्त तीन लाख पंच्याहत्तर हजाराला.
तीन लाख पंच्याहत्तर हजार. अं, पुढची स्कॉर्पिओ.
स्कॉर्पिओ आहे, दोन हजार चौदाची डिझेल गाडी आहे आणि कडक कंडिशनमध्ये, सिंगल ओनर, अकलूज पासिंग. आपल्या सोलापूर साईडच्या लोकांनी नक्की व्हिजिट करा. सिंगल ओनर गाडी त्यांना मिळणार आहे आणि इयर एंडच्या धमाक्यामध्ये फक्त चार लाख नव्वद हजार रुपयाला.
ओके. पुढची इवालिया.
इवालिया निसानची जबरदस्त गाडी आहे. तुम्ही साईज बघू शकता, स्कॉर्पिओ एवढीच तुम्हाला मोठी स्पेस मिळते या गाडीला आणि दोन हजार तेराची डिझेल गाडी, मायलेज देखील वीसचं तुम्हाला मिळणार आहे या गाडीसाठी आणि एकदम प्रॅक्टिकल गाडी आहे, चांगली गाडी आहे, स्पेशियस गाडी आहे. ही देणार आहे फक्त दोन लाख नव्वद हजारामध्ये.
दोन लाख नव्वद हजारामध्ये. अं, पुढची क्विड.
सर, क्विड ऑटोमॅटिकमध्ये ज्यांना स्मॉल सेगमेंटमध्ये ऑटो गाडी हवी आहे त्यांच्यासाठी दोन हजार अठराची सिंगल ओनर गाडी आहे आणि व्हाईट कलरमध्ये ही गाडी आपण ऑफर करणार आहे फक्त तीन लाख पंचवीस हजारामध्ये.
तीन लाख पंचवीस हजार. ओके. पुढची ट्रायबर.
ट्रायबर गाडी आहे दोन हजार वीसची, single owner, R X T model, fully loaded गाडी आणि वेल मेंटेन गाडी आहे. ही प्युअर पेट्रोलमध्ये येते आणि ही आपण ऑफर करूया फक्त चार लाख नव्वद हजारामध्ये.
पुढची वेरना.
सर, वेर्ना गाडी आपल्याकडे डिझेल ऑटोमॅटिकमध्ये आली आहे.
ओके.
अं, गाडी रेडी नाही आहे अजून, आपण बनवतो आहे गाडीला, थोडंफार मेंटेनन्स आहे आणि ही गाडी आपण चौदाची गाडी देणार आहे फक्त चार लाख रुपये.
चार लाखामध्ये डिझेल ऑटोमॅटिक.
डिझेल ऑटो आणि एस एक्स मॉडेल आहे, वेल मेंटेन आहे.
ओके, तर मित्रांनो, असा काय जो स्टॉक आहे हा पुणे कार्स या ठिकाणी उपलब्ध आहे. यांचं नवीन शोरूम तुम्हाला माहिती असेल, अं, वारजे या ठिकाणी शिफ्ट झालेला आहे. सो हा हायवे आहे आणि इथे हायवे टच यांचं शोरूम आहे. बाकी योगेश सर, दोन शब्द प्रेक्षकांसाठी.
नक्कीच सर, तुम्ही नेहमीच अ, आपल्या चॅनल थ्रू प्रेम दिलेलं आहे. भरपूर गाड्या आपल्या थ्रू नेहमीच विकल्या जातात, तर नक्कीच चांगला रिस्पॉन्स येतो आणि आपण यावेळेस अजून चांगल्या चांगल्या प्राईजमध्ये गाड्या अवेलेबल करून द्यायचा प्रयत्न केलेला आहे. तरी तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघितला असेल तर याच्यातही तुम्हाला बेस्ट प्राईस करून मिळेल. नक्की आवर्जून व्हिजिट करा, टेस्ट ड्राईव्ह घ्या. विथ गॅरंटी वॉरंटी तुम्हाला गाडी मिळणार आहे आणि तुमच्या आवडतीची गाडी तुम्हाला नक्कीच इथे मिळेल. सो तुम्ही वन स्टॉप सोल्युशन इथे या, गाडी पसंत करा, सर्व काही तुम्हाला वन स्टॉप सोल्युशन इथे मिळून जाईल.
येस, धन्यवाद योगेश सर. बाकी प्रेक्षक मित्रांनो, भेटूया पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.
Yes sir.
धन्यवाद.